आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे मारेकरी अद्याप मोकाट आहेत. पोलिसांची सोळा पथकं आरोपीच्या मागावर आहेत. मात्र अद्यापही आरोपींबद्दल कोणतीही माहिती पोलिसांच्या हाती लागलेली नाही. दरम्यान या आरोपींचा शोध घेण्यासाठी आता ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्नॉलॉजीचाही वापर करण्यात येतोय, अशी माहिती अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी दिली आहे.
माझा आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य कुटुंबातला एखादा घटक जरी गेला तरी सरकार तेवढ्याच सक्षमपणे काम करेल आणि पोलिसी आमचे पुणे पुणे पोलीसही त्याच पद्धतीनं संवेदनशीलपणे काम करत आहेत.
आणि अशा गुन्हेगारांना तातडीने जे काही कोर्टामध्ये त्या गुन्ह्याला अंतिम करणे याकरता सरकारची जी काम करण्याची पद्धती आहे त्यावर मला विश्वास आहे की गुन्हा पकडला जाणे, गुन्ह्यातले आरोपी पकडले जाणे आणि त्या गुन्हेगाराला त्या गुन्ह्याची लवकर शिक्षा होणे याकरता शासन गतिशील आहे असं मला वाटतं.
Zee चोवीस तास.